ग्रामीण आणि समस्त महागड ओबीसी संघर्ष समार समितीच्या निवेदनाद्वारे आमच्या राज्य सरकारकडे तत्काळ कार्यवाहीसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे त्या ठिकाणी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही अनेक वेळा वारंवार प्रशासनाकडे मांडलेल्या है। आहेत हैदराबाद कॅजेटेअर मधील मोदी उपचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तीला कुणबी कुणबी मराठा किंवा मराठा कुंडी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा जी आर म्हणजे आरक्षण संपवण्याचा सरकारचा कट आहे हा जी आर मागे घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या मध्ये त्यांचा समावेश करण्या करण्यास आमचा ठाम विरोध आहे मराठा समाजाच्या कुंडी मोदी तपस्यासाठी स्थापन सा करण्यात आलेली मला त्यांच्या खाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिर्दे समिती ही घटना असून ती तात्काळ बरखास्त करण्यात यावी दिनांक एक जून दोन हजार चार रोजी ओबीसीच्या यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये कोर्टीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कोर्टी कोर्टी मराठा या पोट जातीच्या समावेशाबाबतचा शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी यादीतून वगळण्यात यावे कोणते आणि मराठा एक नाही यावर पाच मे दोन हजार हो वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कुंडी म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात हो येऊ नये मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास नसताना सुद्धा अठ्ठावन्न लाख मराठ्यांना कुंडी नोंदणी दिलेले गेलेले भोगल जातीचे दाखले तात्काळ रद्द <णता> करण्यात यावे जाते करण्यात यावी अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यात यावी नॉन क्रिमिनल अट रद्द करावी ओबीसी विद्यार्थ्यांना महाज्योतीची सरसकट शिष्यवृत्ती लागू करावी पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यात यावे आणि रिक्त पदांचा अंश करण्यात यावा एस सी एस टी लागू असलेली शेतकी आणि शैक्षणिक शासकीय योजना ओबीसी ला लागू करा कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वस्तीगृह तात्काळ सुरू करण्यात यावे महाज्योतीचे विभागीय कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी ठाणे सुरू करण्यात यावे मुंबई स्थित कोकणातील ओबीसी बांधवांना महाडा मार्फत बांधून देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत आरक्षण लागू करावे आणि सर्वसमावेशक सगळ्यांसाठी असलेली ही मागणी शेवटची अशी आमची आहे की मुंबई गोवा महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करून सदर महामार्गाला पार कोकणच्या जळखंडीत मुळाचे योगदान दिलेल्या कोकणचे लोकांचे स्वर्गीय शाहूराव पेजे यांचे नाव देण्यात अशा तऱ्हेच्या अनेक मागण्या आज या निवेदनाद्वारे आम्ही शासनाला पुनश देत आहोत आणि या बाबतीमध्ये तात्काळी कार्यवाही व्हावी आज अनी के लिया हैं। या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि याबाबतचा पुढचं उग्र आंदोलन करण्यासाठी सुद्धा समस्त गुंडे आणि ओबीसी समाज हा संपूर्ण हिंदीने या ठिकाणी नक्कीच रस्त्यावर उतर अशा या ठिकाणी सांगू इच्छितो